या ठिकाणी दादांचा वतीनं बीड विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या वतीनं पुष्पहार देऊन स्वागत होत आहे. जोरदार टाळ्यांचा कडकडाट करायचा. मनोज दादा तुम आगे बढ़ो. आवाज बिलकुल दादांच्या कर्तृत्वाला साजेसा आवाज. प्रत्येकाने हात हाताच्या मुठी आवळा, वरती घ्या हात. मनोज दादा तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. मराठा एकजुटीचा. एक हात वर करा एकदा. सगळे कॅमेरे, महाराष्ट्राचं लक्ष आहे. सगळ्यांनी एका गजात टाळ्यांचा कडकडाट. पाटील पाटील, सर्वांनी जोरदार. प्रत्येक वादळ पेलेन मी, माझ्यात आत्मविश्वास आहे. पायाखाली जमीन, पाठीशी आकाश आहे. मातीमध्ये पाय रोवून मी सह्याद्री सारखा ताठ आहे. जाऊन सांगा त्या वादळांना, तुमची आता मनोज जरांगे पाटील यांच्याशी गाठ आहे. या विराट मराठा आरक्षण जागर घोंगडी बैठकीला संबोधित करण्यासाठी माननीय संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांना मी विनंती करतो, या विराट घोंगडी बैठकीला आपण संबोधित करावं. टाळ्यांच्या कडकडाट दादांचं स्वागत.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय या बीड तालुक्यातील जमलेल्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बैठकीसाठी आपल्या तालुक्यातील सगळा बांधव स्वतःच्या मराठ्याच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून एकजूट झाला. आपण राज्यभर मराठा आरक्षणाच्या बाबतीतच्या बैठकाचं आयोजन केलंय. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात या मराठा समाजाच्या घोंगड्या बैठका होणार आहेत. प्रत्येक हे कसं काय संपणार आहे?
ठेव ठेव होय.
या बैठकीला गावागावातून गोरगरीब मराठा बांधव एकत्र आलाय. तालुक्यातील घराघरातला मराठा या घोंगडी बैठकीसाठी ना पावसाचा ना उन्हाचा विचार न करता स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी एकजूट झालाय. इथं बैठका पण सभाच व्हायला लागल्यात. ghongadibaithak हिला जास्तीत जास्त शंभर किंवा दहा पंधरा लोक असतील. आता घोंगडी बैठकीला जर ग्राउंड लागत म्हणल्या हो, अरे हुंबलच झाली ना ताई. आणि म्हणून ते मला शिव्या देतात बघा, आणि रत्ती बी येते. मला आणि माझ्या समाजाला फक्त आरक्षणाचा न्याय पाहिजे, यासाठी माझा मराठा समाज पेटून उठलाय. तुम्ही किती शिव्या घातल्या, माझा मात्र मराठा समाज स्वतःच्या जातीपासून आणि लेकरापासून मागं नाही हटू शकत. की काही केलं तरी मागं नाही सरकायचं. आता ही आरपारची एकदाची लढाई आहे. एकदाच आता जे होईल ते होऊ द्यायचं, परंतु मराठ्यांना आरक्षण मिळवून द्यायचं, ते पण ओबीसीतूनच. कितीही आडवे येऊ द्या, आता थांबत नाही. आता तर नवीन नवीन फडणवीस साहेबांनी आमदार उभा केले, एका चढ एक, कुणी कापून टाकीन म्हणतंय, कुणी तुकडे करीन म्हणतंय. आता काय याचे तुकडे करतोय काय माहित. आता सगळी वेगळी वेगळी स्टाईल आहे, जे तोंडाला येईन ते. यांना फडणवीस साहेबाच्या माध्यमातून यांना यांच्या संपत्त्या सांभाळायच्या आणि मला माझा मराठा समाज सांभाळायचा. यांना हाव फक्त संपत्तीची आणि सत्तेची आणि खुर्चीची आहे. मराठा समाजाच्या लेकरं मोठे व्हावे त्यांना का वाटत नाही? आम्हाला काय विचारता? कोणचा पक्ष आणि कोणचा नेता आम्हाला तुम्ही काय विचारता? तुम्हाला गरीब मराठा मोठा व्हावा असं का वाटत नाही?
शेतकरी गरिबांचे पोरं मोठे होऊ नये, तुम्हाला असं का वाटतं? माझ्या गरीब मराठ्यांनी रात्रंदिवस काम केलं, त्याचा लेकरू अधिकारी बनू नये असं तुम्हाला का वाटतं? या सरकारमधल्या आमदारांना आणि मंत्र्यांना गरिबांचे पोरं मोठे होऊ नये असं का वाटतं? का तुम्ही हट्ट धरला तुमचा नेता आणि पक्ष मोठा करण्याचा? तुम्ही या समाजासाठी कधी बोलणार आहेत की नाहीत? या मराठ्यांचे गरिबांचे तुमच्यावरती काही उपकार आहेत की नाहीत? तुम्हाला संपत्ती आणि पद या गरीब मराठ्यांमुळे मिळालेत. या गरीब मराठ्यांचा आक्रोश तुम्हाला काय ऐकायचा नाही? गरीब मराठ्यांचे लेकरं आरक्षणासाठी टाळे फोडतायत, तुम्हाला का त्यांची किंकाळी ऐकू येत नाही? तुम्हाला पक्ष आणि नेताच कसा ऐकायला येतोय? का तुम्ही आमच्या मना एखाद्या वेळेस विचारत नाहीत? प्रत्येक वेळेस आमच्याच काळजाच्या आणि आमच्याच लेकराचे मुर्दे पाडायचं काम तुम्ही हातात काय घेतलं? असं नेमकं तुम्हाला झालंय काय की ज्या गरीब मराठ्यांनी तुम्हाला त्या पदावरती मानाच्या प्रतिष्ठेच्या पदावर बसवलं, त्याच मराठ्यांच्या आज वैरी म्हणून तुम्ही काम करायला लागलात? कोणता पक्ष आणि कोणता नेता, कोणासाठी काम करताय तुम्ही? या समाजानं तुम्हाला मोठं केलंय, या समाजानं तुम्हाला त्या पदावरती बसवलंय. गोरगरीब झिजलाय तुमच्यासाठी, गोरगरिबांनी प्रचार केलाय तुमचा, गोरगरिबांनी रात्रंदिवस तुमच्या मागं पुढे पळाले, गरिबांनी पैसा लावलाय, गरिबांनी तुमच्यासाठी ताकद लावली. गरीबाला वाटलं कधी काय आपल्या कामाला येईल. आज तुम्हीच आमदार झाले, मंत्री झाले, आज तुम्हीच माझ्या गरीब मराठ्यांच्या विरोधात बोलायला लागलात. देवेंद्र फडणवीस तुम्हाला कधी काय केलं? प्रत्येक मराठ्यांनी स्वप्न बघितलं तुम्ही सत्तेवर बसला पाहिजे. आज तुम्ही सत्तेवर बसलात तर त्या सत्तेचा उपयोग माझ्या गरीब मराठ्यांच्या विरोधात तुम्ही करायला लागलात. मराठ्यांचे आमदार मराठ्यांच्या विरोधात उभा केले. तुम्हाला करायचं तरी काय? तुम्हाला तुमच्या संपत्तीसाठी गरीब मराठा कायमचा मराठी काय? गरीब मराठा तुम्हाला ते आशीर्वाद बघायला मिळाले. गरीब मराठा जर तुमच्या पाठीशी नसता तर तुम्हाला आयुष्यात ते आशीर्वाद बघायला मिळालं नसतं. आज ज्या पैशाच्या मस्तीवर तुम्ही बोलताय, पैसा सुद्धा या गरीब मराठ्यांमुळे तुम्हाला मिळालाय. तुम्ही आज ज्या संपत्त्या घेतल्यात त्यापासून तुमचं सगळं कुटुंब धोक्यात आलंय.
या मराठ्यामुळेच तुम्हाला ती शान होती. आज मराठ्यांनी तुमच्या डोक्यावरचा हात काढला तर तुमच्या संपत्ती तर जाणार जाणार, पण तुम्ही सुद्धा कायमच्या घरी जाणार. मी काय चुकीचं केलंय? देवेंद्र फडणवीस साहेबांना माझा सवाल आहे, मी काय चुकीचं केलं? गरीब मराठ्यांना आरक्षण मागितलंय, ते देण्याऐवजी तुम्ही षडयंत्र करायला लागलात, खोटे केसेस करायला लागलात, आमदार आमच्या विरोधात उभारलेत, तेही मराठ्यांचेच. काय चूक झाली? मराठा आरक्षण मागितलं ही आमची चूक आहे का? आम्ही तुम्हाला दोन्ही दोन्ही हाताने दिलंय, आज आम्हाला देण्याची वेळ आली तर तुम्ही षडयंत्र करायला लागलात. मराठा आरक्षण मराठ्यांच्या पोरांसाठी मागितलंय, तुम्हाला नाही कळणार फडणवीस साहेब, आरक्षणामुळे आमच्या पोरांचं किती वाटलं झालंय ते नसल्यामुळं. आज रस्त्यावरती जात आणि येताना मराठ्यांचे पोरं भेटतायत, मराठ्यांचे मायबाप जातायत, आरक्षण मिळालंय, माझं पोरग एमबीबीएस ला लागलं, कोणी सांगत पोलीस अधिकारी झालाय, कोणी सांगतंय नायब तहसीलदार झालंय. आनंद मराठ्यांना बघत आहे. तुमच्या डोळ्यात फडणवीस साहेब आमचा आनंद का खुपतोय? का मराठ्यांचे लेकर अधिकारी झाले तुम्हाला बघायचे नाहीयेत? काय चुकीचं पाऊल मराठी उचललं? स्वतःच्या लेकराला न्याय फक्त मागितलाय, दुसरं तुम्हाला मा- तर तुम्ही षडयंत्र करून मराठ्यांच्या अंगावर मराठ्यांचेच लोक घालायला लागलात. कुठं पाप करणार आहे तुम्ही? तुम्ही का फडणवीस साहेब, मराठा तुम्हाला हटत, तुमची पुरवणार, तुम्हाला लोळल्याशिवाय मराठा आता मागं हटत नाही. तुम्ही कोणत्या मस्त लागला तुम्हालाच कळत नाही. आणि केले आरक्षण ही चूक.